नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेसचा चिन्ह आणि पक्ष हा गेलाय अजित पवार गटाकडे. परंतु सर्वात महत्त्वाचं, हे नाव फक्त राज्यसभेच्या निवडणुकीपर्यंतच आहे. त्यानंतर परत एकदा त्यांना ॲप्लिकेशन करावं लागेल. हे झाले नाव. आता गोष्ट आहे चिन्हाची. तर काही चिन्हाचा प्रस्ताव त्यांनी ठेवलेला आहे. उगवता सूर्य, वटवृक्ष, कब्बशी, चष्मा, सूर्यफूल हे नाव त्यांनी सुचवले आहे. यापैकी एक नाव फायनल होणार आहे. इकडे अजित पवार गटाला चिन्ह आणि पक्ष आधीच मिळालेला आहे, त्यामुळे जनतेच्या दरबारात खरी निवडणूक होणार आहे. आता सरांकडे, साहेबांकडे पर्याय कोणकोणते आपण ते बघू. तर एक सरळ पर्याय असा दिसतोय की ते Congress मध्ये विलीन होऊ शकता. त्यांचा जुना पक्ष आहे, ओळख वगैरे आहे, त्यामुळे तिथे विलीन होऊ शकता. काय आहे, नवीन पक्ष आहे, नवीन नाव आहे, परत पक्ष बांधणी करावी लागेल, परत जनतेमध्ये उतरावं लागेल, सर्व गोष्टी नवीन राहतील, त्यामुळे Congress मध्ये जाऊ शकता. आता पवार गट भावनिक राजकारणाचा हात धरून या निवडणुकीमध्ये उतरणारे हे नक्की आहे. त्यामुळे जुना पक्ष जो की Congress आहे त्यामध्ये विलीन होऊन हे राजकारण खेळता का हे बघावं लागेल. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दोन मिनिटामध्ये टाकू शकता, तर टाकावे.